नागपंचमी हा सण केवळ सर्पपूजनापुरता मर्यादित नाही. हा सण आपल्याला अहिंसा, करुणा आणि सृष्टीतील प्रत्येक जीवावरील आदर शिकवतो. पौराणिक कथांमध्ये नागदेवता हे सृष्टीचं संतुलन राखणारे, रक्षण करणारे आणि कधीकधी शिक्षाही देणारे असतात. अशीच एक कथा आज आपण पाहणार आहोत, एका शापित राजकुमाराची आणि नागदेवतेच्या कृपेची. प्राचीन काळी नागेश्वर नावाचं एक सुंदर समृद्ध राज्य होतं. त्या राज्याचा युवराज राजकुमार धर्मसेन हा अत्यंत हुशार परंतु अहंकारी होता. एक दिवस तो शिकारीस गेला असताना त्याने एका नागिनीला मारले. ती नागिन नागराजाची कन्या होती. हे पाहून नागराज प्रचंड संतापले. त्यांनी राजकुमारावर शाप दिला, तू ज्याने आमच्या कन्येचा जीव घेतला त्याने त्याच्या मुखात शब्द टिकणार नाहीत आणि याच्या राज्यात दुष्काळ पडेल. शाप दिल्यानंतर नागराज अदृश्य झाले. राजवाड्यात परतल्यावर धर्मसेनला बोलता येईनासं झालं आणि राज्यात भीषण दुष्काळ पडला. पिकं जळू लागली, विहिरी आटल्या आणि लोक उपासमारीने त्रस्त झाले. राजाने अनेक यत्न केले, परंतु काहीच उपयोग झाला नाही. शेवटी एक वृद्ध ऋषी दरबारात आले. त्यांनी सांगितलं, नागदेवतेने जो शाप दिला आहे तो नागपंचमीच्या दिवशी पश्चातापपूर्वक सर्पपूजन केल्यास आणि नागिनीची समाधी बांधल्यास शमवू शकतो. राजकुमारने झाडाझडती करून नागिनीचं शरीर सापडलं. तिची विधीपूर्वक अंत्यसंस्कार करून एक सुंदर समाधी बांधली. नागपंचमीच्या दिवशी सण साजरा करून सर्पपूजन केलं. तो दिवस शुद्ध मनाने प्रार्थनेत घालवला. त्या रात्री पुन्हा नागराज स्वप्नात आले. त्यांनी सांगितलं, तुझा पश्चाताप खरा आहे, तुझ्या मनात दया आली आहे, तुझ्यावरचा शाप आता हटवतो. सकाळी उठल्यावर धर्मसेन पूर्वीप्रमाणे बोलू लागला. आकाशात ढग जमले आणि पावसाची सर आली. प्रजेचे दुःख संपलं. शिकवण: अहंकार माणसाचा विनाश करू शकतो. प्रत्येक प्राण्याचा जीवनात काही ना काही महत्त्व असतं आणि त्याचा अपमान केला तर निसर्ग आपली शिक्षा देतो. खरा पश्चाताप आणि सुधारणा हे कोणताही शाप दूर करू शकतात. धन्यवाद. कथा आवडली तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा.